आकाशवाणी नागपुर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिन उद्या म्हणजे 1 मे 2024 रोजी राज्यभर साजरा होत असून नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यांच्या मुख्यालयस्थळी सकाळी 8 वाजता पालकमंत्री, जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण होणार आहे. नागपूरचा मुख्य शासकीय ध्वजारोहण समारंभ उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते कस्तुरचंद पार्क इथं होणार असून या दिनानिमित्त नागपूरच्या दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्रात पोवाडा गायन आणि कथक नृत्य सादर केलं जाणार आहे. नागपूर शहरातील वाहतूक कोंडी दूर करण्यासोबतच सिग्नल व्यवस्था एकाचवेळी कार्यान्वित होण्यासाठी 197 कोटी 63 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून येत्या जून अखेरपर्यंत वाहतूक सुरळीत करण्याचं काम प्राधान्यानं पूर्ण करण्याच्या सूचना विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी आज दिल्यात. विभागीय आयुक्त कार्यालयाच्या सभागृहात नागपूर शहर आणि सभोवतालच्या परिसरातील वाहतूक व्यवस्था तसंच पार्किंगचा प्रश्न सोडवण्यासाठी बिदरी यांच्या अध्यक्षतेखाली वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत त्यांनी या सूचना केल्या. शैक्षणिक वर्ष 2024-2025साठी शिक्षण हक्क अधिनियम अर्थात RTE अंतर्गत महानगरपालिका, सरकारी आणि खाजगी प्राथमिक शाळांमध्ये 25% आरक्षित जागांसाठीच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला 10 मे 2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. प्रवेश प्रक्रियेच्या सविस्तर माहितीसाठी महाराष्ट्र शासनाच्या www.student.maharashtra.gov.in या संकेतस्थळास भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. ऋषभ पंत, शिवम दुबे आणि संजू सॅमसन या तिघांची USA आणि वेस्ट इंडिजमध्ये यावर्षीच्या 1 जूनपासून सुरू होणाऱ्या T20 विश्वचषकासाठी भारताच्या 15 सदस्यीय संघात निवड करण्यात आली आहे. आज दुपारी जाहीर झालेल्या या संघाचं नेतृत्व रोहित शर्मा करणार असून उपकर्णधारपदी हार्दिक पंड्या आहे. युजवेंद्र चहल याला त्याच्या IPL फॉर्मच्या आधारावर निवडण्यात आलं असून तो डावखुरा स्पिनरसह 4 फिरकी पर्यायांपैकी एक राहणार आहे. प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार आज विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, यवतमाळ आणि नागपूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि सोसाट्याचा वारा येण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला असून नागपुरात कमाल तापमान 41.4 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 24.4 अंश सेल्सिअस एवढं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.